नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत या ब्लँकेटसाठी कव्हर कसं बनवायचं. एका ताईंची कमेंट होती की ब्लँकेट ठेवण्यासाठी कव्हर कसं बनवायचं ते दाखवा, त्यामुळेच मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा आणि प्लीज तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा, शेअर पण करा व्हिडिओ. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या varsha fashion चॅनलवर आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असेच नवनवीन आणि युजफुल शिवणकामाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीचा रियूज करूनच ब्लँकेटचं कव्हर बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर मी या साडीची जी लेस आहे ती काढून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या साडीची सर्व लेस काढून घेतलेली आहे आणि या साडीचा आपण आता रियूज करणार आहोत. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी या ब्लँकेट्सचे माप घेणार आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त पण ठेवू शकता. मी इथे किमान पाच ब्लँकेट बसेल एवढं मोठं आपण हे storagebag बनवणार आहोत. तर मी इथे अगोदर माप घेत आहे. तर बघा, सर्वात अगोदर मी रुंदी मोजून घेत आहे. तर माझी भरत आहे चोवीस इंच. तर चोवीसमध्ये मी दोन इंच किंवा तीन इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तुम्ही सव्वीस सत्तावीस घेऊ शकता. मी इथे सव्वीस घेतलेले आहे, पण नंतर कटिंगच्या वेळेस सत्तावीस इंच घेतलेले आहे. त्यानंतर आपण या पूर्ण गोलाईचं माप घेत आहोत. म्हणजे जेवढे हे दोन ब्लँकेट आहे, पण मी याच्यापेक्षा जास्त बसणार आहे तर मी एक्स्ट्रा घेणार आहे. मी हे फक्त जस्ट मेजरमेंटसाठी घेतलेले आहे. तर बघा, हे साडे एक्केचाळीस भरत आहे आपलं माप. तर आपण यामध्ये चार इंच पाच इंच एक्स्ट्रा घेऊ शकतो. तर मी इथे टोटल शेहेचाळीस इंच लांबीचा कपडा घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. मला जास्तीत जास्त मोठं बनवायचं आहे, त्यामुळे मी इथे शेहेचाळीस इंच लांबी घेतलेली आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने मी हे फोर्टी सिक्स इंच लांबी आणि रुंदी सव्वीस इंचाचा एक आयताकृती कपडा कट करून घेते. यानंतर मैत्रिणींनो, आपण याची उंची मोजून घेत आहोत. तर माझी याची उंची भरत आहे आठ इंच. ठीक आहे, तर आपण आठमध्ये चार इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. तर मी इथे बारा इंच घेत आहे, म्हणजे उंची आपण बारा इंच लिहून घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा गोणीचा कपडा शेहेचाळीस इंच लांबी सत्तावीस इंच रुंदीचा कट करून घेतलेला आहे. अस्तरसाठी मी इथे साडीचाच कपडा टाकून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण याच साडीतला कपडा कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता या आयताकृती कपड्याला आपल्याला अशा पद्धतीने चारही बाजूने स्टिच करून यावरती आडव्या उभ्या टिपा मारून हे मी पूर्ण पार्ट स्टिच करून घेते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण आयताकृती कापडाला अशा आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट तयार करून घेतलेला आहे. खालून अस्तर पण आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर मी तुम्हाला याचं माप पुन्हा मोजून दाखवते. तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या हिशोबाने. शेहेचाळीस इंच, ठीक आहे, आणि रुंदी घेतलेली आहे मी. तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता तुमच्या हिशोबाने. तर माझी स्टिचिंगच्या वेळेस मी वाढव घेतली होती, तर सत्तावीस इंच राहिलेली आहे. तुम्ही सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तुम्हाला जे काही घ्यायचे असेल ते घेऊ शकता. ठीक आहे, बरं त्यानंतर मैत्रिणींनो आपण हा कपडा फोल्ड करून घेत आहोत अशा पद्धतीने.
ठीक आहे, म्हणजे जी आपली लांबीची बाजू आहे शेहेचाळीस इंच तिला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे. तर व्यवस्थित असे आपण हे फोल्ड करून घेत आहोत, दोन्ही पण बाजू चेक करून घेत आहोत, म्हणजे मागे पुढे असेल तर. आणि अशा पद्धतीने प्रेस करून आपण हा बरोबर मध्यभागी फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यानंतर तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला इथपासून सहा इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण इथे उंचीचं माप टाकून घेत आहोत. तर आपली उंची भरली होती बारा इंच, तर आपण सहा सहा इंच म्हणजे दोन्ही साईडनी मध्यभागापासून सहा इंच इकडे आणि सहा इंच खालच्या साईडने पण आपण मार्किंग करून घेत आहोत. म्हणजे टोटल सहा सहा बारा इंचाची उंची तयार होणार आहे. ठीक आहे, त्यासाठी आपण इथे मध्ये उंचीचं माप टाकून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथं सर्व ठिकाणी सहा सहा इंचावरती मार्क करून घेत आहे आणि तिथे आपण एक लाईन पण ड्रॉ करून घेत आहोत. ठीक आहे, तर माझं इथं चॉक उघडत नाही, तर त्यामुळे मी व्यवस्थित असं तुम्हाला दिसण्यासाठी गर्द अशी हिची मार्किंग करून घेत आहे. तुम्ही पण अशाच पद्धतीने मिडल पॉईंटपासून सहा इंचावरती अशा पद्धतीने मार्क करून घ्यायचे. पुन्हा पुन्हा चेक पण करून घेत आहे मी. आणि त्यानंतर बॅक साईडने म्हणजे दुसऱ्या बाजूने पण आपण सहा इंचावरती मार्क करून अशाच पद्धतीने एक लाईन ड्रॉ करून घेत आहोत. आणि मध्यभागी पण मी एक मार्क करून घेतलेला आहे आणि मध्यभागी सेंटरला आपण एक कट देऊन घेत आहोत, जेणेकरून आपल्याला कळेल की इथपासूनच आपल्याला सहा इंच माप टाकायचे आहे. ठीक आहे, तर बघा आता मध्यभागापासून मी पुन्हा इकडच्या साईडने पण सहा इंचावरती मार्क टाकून घेत आहे आणि इथे पण आपण सेम त्याच पद्धतीने लाईन ड्रॉ करून घेत आहोत, जसं आपण त्या साईडने केली सेम त्याच पद्धतीने. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही ब्लँकेट कव्हर किंवा storagebag कशी बनवायची ते दाखवत आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, मध्यभागापासून सहा इंच इकडे आणि सहा इंच तिकडे असे मी या दोन लाईन ड्रॉ करून घेतलेले आहे. म्हणजे या लाईनपासून तर या लाईनपर्यंतचं अंतर आपलं आहे बारा इंच. ठीक आहे, तर मी तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे, कारण की साडीवरती ना खडू उघडलेला दिसत नाही त्यामुळे. आता यानंतर मैत्रिणींनो इथे आपल्याला थोडासा कर्व शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे की राऊंड शेप, अगदी थोडासाच आपण इथे राऊंड शेप देऊन घेत आहोत. आणि सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण हाच कपडा मी ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरतीच मार्क करून अशा पद्धतीने इथे पण आपण राऊंड शेप कट करून घेत आहोत. आणि पुन्हा हे दोन्ही पण सेम आहेत की नाही ते चेक करण्यासाठी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेले आहे आणि थोडंफार कमी जास्त असेल तर ते अशा पद्धतीने आपण कट करून घेऊ शकतो. सेम त्याच पद्धतीने आपण या दुसऱ्या साईडने पण म्हणजे चारही बाजूने आपल्याला असे राऊंड शेप थोडासा देऊन घ्यायचा आहे. तर मी अशाच पद्धतीने फोल्ड करून यावरती कटिंग करून घेत आहे, म्हणजे आपली चारही बाजूने असा राऊंड शेप कट झालेला आहे. ठीक आहे, तर बघा तुम्ही अशा पद्धतीने तयार झालेला आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो या ज्या दोन लाईन आपण ड्रॉ करून घेतलेल्या आहे त्यातले एका लाईनपासून आपण असं माप मोजायला सुरुवात करायचं आहे आपल्याला. तर डायरेक्टली असं इथपर्यंत जी लाईन ड्रॉ केली आहे इथपर्यंतचं माप आपल्याला मोजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर तर बघा आपण जिथून एक लाईन ड्रॉ केलेली आहे सेम वरच्या पार्टचंच म्हणजे आपण टॉप पार्टचंच माप मोजून घेत आहोत अशा पद्धतीने.
तुमचं पण जे काही भरत असेल ते तुम्ही ते चेक करून घ्यायचं आहे आणि त्याच मापाचे आपल्याला दुसरा कपडा. तर बघा माझं सत्तावन्न इंच भरलेला आहे. तर मैत्रिणींनो आपलं ते जे अंतर सत्तावन्न भरत होतं त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे, तर मी अठ्ठावन्न इंच घेणार आहे. आणि ह्या ज्या दोन लाईन मधलं अंतर आहे बारा इंच, तर अठ्ठावन्न बाय बारा इंचाचा आपण अजून एक पार्ट तयार करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे बारा बाय अठ्ठावन्न इंचाचा पार्ट तयार करून घेतलेला आहे. मध्यभागी गोणी आहे आणि खालून वरून आपली साडी आहे. तर आपण हा चारही बाजूने स्टिच करून यावरती मध्ये पण टिपा मारून मी हा पूर्ण पार्ट तयार करून घेते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी यावरती आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट तयार करून घेतलेला आहे. याचं माप मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर हे भरत आहे मी अठ्ठावन्न इंच घेतलेला आहे आणि याची रुंदी आहे बारा इंच. ठीक आहे, तर बारा बाय अठ्ठावन्न इंचाचा मी हा पार्ट अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. यावरती आडव्या उभ्या टिपा मारून हा पूर्ण पार्ट आपण तयार करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो एवढ्या दोनच कापडांपासून आपल्याला हे खूप सुंदर असं कव्हर बनवायचं आहे, स्टोरेज बॉक्स किंवा मग तुमचं ब्लँकेट ठेवण्यासाठी फक्त हे दोनच कापड लागणार आहे, हा एक आणि हा एक. आणि एवढ्यापासूनच अतिशय सुंदर मी याची तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवत आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक झीप घेतलेली आहे अशा प्रकारची, जी टेलरिंग मटेरियल मध्ये इझिली अवेलेबल होते. आणि ही जी झीपची बाजू आहे ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून यावरती फक्त एकाच भागाला आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची आहे. तर चला मी तुम्हाला शिलाई मशीनवर पण दाखवते. तर बघा मैत्रिणींनो जो अठ्ठावन्न इंच लांबीचा पार्ट आहे त्याला आपण अशा पद्धतीने ही जी झीप आहे ती रॉंग साईडने ठेवून घेत आहोत आणि अशा पद्धतीने आपण याकडेने स्टिच करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण या पूर्ण झीपवरती स्टिच करून घेतलेली आहे. आता आपण या पद्धतीने फोल्ड करून इथे दाबटीप पण मारून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला चैन ओढताना हा कपडामध्ये येणार नाही, त्यासाठी मी इथे टॉप स्टिच पण देऊन घेत आहे.
तर बघा झिपला आपण अशा पद्धतीने दाबटीप पण मारून घेतलेली आहे. आता यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट असेल झिपचा तो आपण कट करून घेत आहोत आणि झिप लावल्याच्या नंतर आपलं एक इंच अंतर वाढलेलं असतं, तर आपण बरोबर बारा इंचावरती मार्क करून घेत आहोत आणि जेवढं एक्स्ट्रा वाटत असेल तेवढं आपण कटिंग करून घेणार आहोत, कारण की आपल्याला इथलं अंतर फक्त बारा इंचच हवं आहे. झीप लावल्यामुळे ते वाढलं जातं. तर मी प्रत्येक ठिकाणी बारा इंचावरती मार्क करून घेत आहे आणि तशीच आपण इथे कटिंग पण करून घेणार आहोत. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर mixer cover, fridge cover, sari cover, blouse cover ते पण व्हिडिओ दाखवलेले आहेत. तुम्ही नसेल बघितले तर नक्की बघा. मी तुम्हाला त्या सर्व व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. बरं, यानंतर मैत्रिणींनो आपण ह्या जो आयताकृती कपड्याला ह्या ज्या दोन लाईन ड्रॉ करून घेतलेल्या होत्या तिथेच आपल्याला ह्या जो बारा इंच लांबीचा पार्ट आहे तो दोन्ही साईडने जोडून घ्यायचा आहे. तर तो कशा पद्धतीने जोडायचा ते दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, मध्यभागी आपण ज्या दोन लाईन ड्रॉ केल्या होत्या बारा इंच म्हणजे सहा इंच इकडे सहा इंच तिकडे, तिथेच आपण हा पार्ट ठेवून स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, बरोबर अशा पद्धतीने मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे आणि हा जो भाग आहे आपला अठ्ठावन्न इंच लांबीचा जिथे आपण झीप अटॅच केली तो अशा पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे. सेम दुसऱ्या बाजूने पण आपण त्याच पद्धतीने टाचणी लावून घेतलेली आहे. आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत आणि हा जो भाग आहे तो असा दिसत आहे. मी तुम्हाला एकदम stepbystep समजावून सांगत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ह्या दोनही साईडने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो आपण हा जो उरलेला पार्ट आहे तो झिपच्या बाजूने अशा पद्धतीने पकडायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता आणि यावरतीच आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. ठीक आहे. अगदी सोप्या पद्धतीने एक ना एक स्टेप मी तुम्हाला दाखवत आहे. तर तो अशा पद्धतीने दिसणार आहे म्हणजे स्टिचिंग झाल्याच्या नंतर. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी अगोदर इथे टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल. कपडा छोटा मोठा होत असेल तर तुम्ही एखादी चुनी घेऊ शकता इथे आणि परफेक्ट येत असेल तर काहीच अडचण नाही. तर आता यावरतीच आपण स्टिचिंग करून घेत आहोत. ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण आज झिपवाला जो पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे पूर्णपणे आणि तो आपला अशा पद्धतीने दिसत आहे. ठीक आहे. आता यानंतर हा जो म्हणजे पार्ट आहे दुसरा तो आपल्याला अशाच पद्धतीने सेम स्टिच करून घ्यायचा आहे, जसा आपण हा खालचा स्टिच केला सेम त्याच पद्धतीने.
आणि याला पण तुम्ही अगोदर टाचणी लावून घेऊ शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला एकदम सोपं पडेल. तर चला मी हे स्टिच करून घेत घेत.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टची स्टिचिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचंय, जिकडनं आपण झीपवाली अटॅच केलेला आहे तो पार्ट, त्या साईडने आपण ही झीप ओपन करून घेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, झीप ओपन केल्याच्या नंतर इथे जे तुम्हाला झीपला आपली जे एका बाजूने आपली टॉप स्टिच द्यायची राहिली होती, तर तिथे आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करून या टॉपच्या पार्टला पण आपल्याला झीपला अशी दाबटीप देऊन घ्यायची, जशी आपण या खालच्या साईडच्या पार्टला केली सेम त्याच पद्धतीने.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या झीपच्या टॉपच्या पार्टला पण अशी दाबटीप मारून घेतलेली आहे. आता हा पार्ट आपण राईट साईडला टर्न करून घेत आहोत.
आणि बघा खूप मोठ्या साईजमध्ये आपलं हे ब्लँकेट कव्हर किंवा स्टोरेज बॉक्स बनवून तयार झालेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाच ते सहा ब्लँकेट आरामात ठेवू शकता, इतकी मोठी साईज आहे.
तर बघा मैत्रिणींनो, आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता, खूप मोठी अशी आपली storagebag बनून तयार झाली आहे. आता मी तुम्हाला यामध्ये ब्लँकेट्स पण ठेवून दाखवते. तर बघा सर्वात खाली मी एक ब्लँकेट ठेवत आहे. तुम्ही मी हे ब्लँकेटसाठीच बनवलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे हे अजून पण दोन ब्लँकेट ठेवलेले आहेत, म्हणजे टोटल तीन झालेले आहेत. आणि त्यानंतर हे चार आणि हा एक पाच, असे पाच ब्लँकेट्स आपल्या यामध्ये बसलेले आहेत. आता आपण याची झिप पण बंद करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने खूप सुंदर असा आपला हे ब्लँकेट्स कव्हर बनवून तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला पूर्ण साईडने दाखवते. तर बघा याची उंची पण बघू शकता, त्याचबरोबर खूप सुंदर आणि आपल्या याच्यात चार ते पाच ब्लँकेट बसलेले आहेत. तुम्ही हेवी ब्लँकेट्स कितीही छोटे मोठे असले तुमचे तरीही ते ठेवू शकता आरामात. आणि खूप मोठी साईज झालेली आहे याची, बघू शकता तुम्ही. आणि असंच तुम्ही हे साडी कवर म्हणून पण बनवू शकता, फक्त थोडंसं छोटं बनवा, कारण की हे मी ब्लँकेटसाठी बनवलेलं आहे, तर त्यामुळे जरा मोठं बनवलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चेन खोल ना. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. अतिशय सावकाश stepbystep मी तुम्हाला या पूर्ण स्टोरेज बॉक्सची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे.
तर बघा मैत्रिणींनो, तर याची लांबी मी तुम्हाला मोजून दाखवते, म्हणजे आपली शिवून कितीची तयार झालेली आहे. तर याची लांबी आहे सत्तावीस इंच आणि रुंदी आहे साडे सोळा इंच. तर सत्तावीस बाय साडे सोळा इंचाची खूप मोठा असं आपलं हे storagebag बनवून तयार झालेली आहे. आणि यामध्ये तुम्ही पाच ते सहा ब्लँकेट्स आरामात ठेवू शकता. अजून पण एक ब्लँकेट यामध्ये बसेल एवढी जागा आहे यामध्ये.